नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ते जपानच्या अर्थव्यवस्थे संदर्भामध्ये. आणि याचं कारण म्हणजे आता अर्थातच एकूणच जगभरामधल्या वेगवेगळ्या ज्या अर्थव्यवस्था आहेत त्याच्याबद्दल जी चर्चा होत असते, भारत आता चौथ्या क्रमांकावर आहे आणि स्वाभाविकच भारताने ज्या देशाला मागे टाकलं तो म्हणजे जपान, तो आता पाचव्या क्रमांकावर आहे. अर्थात दोघांमध्ये फार मोठा फरक नाही, पण तरी देखील आपण चौथ्या क्रमांकावर पोचलोय. जपानची जी घसरण झाली असं आपण म्हणू शकतो ती पाचव्या क्रमांकावर झाली. पण एकूणच जपानचं जर अर्थव्यवस्था पाहिली अनेक वर्षांची तर ती एक मजबूत अर्थव्यवस्था होती. पण गेल्या काही काळामध्ये जपानच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा अनेक बदल घडलेले आहेत आणि जसं तिकडची जी करन्सी आहे येन, हिची सुद्धा घसरण झालेली आहे. तिकडच्या मनुष्यबळाचा जो आहे त्याचा सुद्धा मोठा फटका जो आहे तो तिकडे बसताना दिसून येतोय. त्यातच आता अमेरिकेने सुद्धा सगळ्या देशांवर जे टॅरिफ लागू केलेले आहेत त्याचाही परिणाम कुठेतरी त्यांच्या अर्थव्यवस्थेवर होतोय. त्या सगळ्या वेगवेगळ्या विषयांची माहिती करून घेण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत अर्थविश्लेषक गौरी अमृते पिंपळे आणि त्यांच्याशी आपण हा संवाद साधूया आणि त्यांच्याकडून या सगळ्या जपानच्या अर्थव्यवस्थेतले वेगवेगळे पैलू जे आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार.
गौरी मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे News Danka मध्ये. आपण आता ही चर्चा करतोय ती जपानच्या या अर्थव्यवस्थेसंदर्भात. थोडीशी पार्श्वभूमी पहिली जाणून घेणं आवश्यक आहे. आज जपान पाचव्या क्रमांकावर आहे, वेगवेगळ्या समस्या जपानला सुद्धा जाणवत आहेत. कुठे तैवानचा मुद्दा आहे, चीन आणि जपान यांच्यातल्या संबंधामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल घडलेले आहेत आणि एकूणच तिकडची निर्यात जी आहे त्याच्यावर काय परिणाम झालेला आहे या सगळ्या टॅरिफमुळे, किंवा तिकडचं जे मनुष्यबळ आहे त्याच्यावर कसा परिणाम दिसतोय, ते सगळं आपण जाणून घ्यायचं. पण त्याच्या आधी जपानची जी अर्थव्यवस्था होती पूर्वीची, कधीपासून ती बदलत गेली, कशी सुधारत गेली आणि काय नेमके त्याचे मजबूत कशा पद्धतीने झाली हे थोडं जाणून घेऊ आणि मग त्याच्या आत्ताच्या या घसरणीकडे किंवा आत्ताच्या या सगळ्यात सध्याच्या अवस्थेकडे येऊया.
जपानचा इतिहास आपल्याला बघायचा असेल तर दुसऱ्या महायुद्धापासून सुरुवात करावी लागेल.
हम्म.
हिरोशिमा नागासाकीवरती अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले, दुसरं महायुद्ध संपलं. दुसऱ्या महायुद्धानंतर एक वेगळी global order, financial global order create झाली, एक जागतिक अर्थव्यवस्था उदयाला आली.
हम्म. हम्म.
आता याच्यामध्ये जपानच्या अर्थव्यवस्थेला मुळात फटका बसलेला होता. तिथे हायपर इन्फ्लेशन होतं. दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानची झालेली जी अपरिमित हानी होती त्याच्यामुळे जपानी अर्थव्यवस्थेला फटका बसला होता. ती व्यवस्थित अर्थव्यवस्था सुधारत नव्हती.
हम्म.
एकोणीसशे एकोणपन्नासला अमेरिकन अर्थतज्ञ डॉज त्यांनी एक जपानसाठी प्लान बनवला, त्याला डॉच प्लान म्हणून म्हटलं जातं. ह्या डॉच प्लानमध्ये जपानने काय काय चेंजेस करायला हवेत त्यांनी अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी हे दिले होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग त्यांनी सांगितला की गव्हर्नमेंटचं जे काही इंडस्ट्रीमध्ये जे इंटरव्हेन्शन आहे ते कमी करावं, प्रायव्हेट सेक्टरला जास्त मोठ्या प्रमाणावरती प्रोत्साहन द्यावं आणि प्रायव्हेट सेक्टर इंडस्ट्री बघेल आणि हळूहळू करत जपानने मॅन्युफॅक्चरिंगकडे भर द्यावा. आणि त्याच्याप्रमाणे जपानची इकॉनॉमी स्टॅबिलाइज होत गेली. स्टॅबिलाइज झाली तरी जपानने खूप मोठा टप्पा गाठला होता असं म्हणता येणार नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर सगळ्यात वेगळी गोष्ट काय घडली इथे, त्याला एक जपानच्या इकॉनॉमीला बूस्ट मिळाला म्हणून ते जपानसाठी महत्वाची ठरली कोरियन वॉर. एकोणीसशे पन्नास ते त्रेपन्न मध्ये कोरियन वॉर झालं आणि कोरियन वॉरमध्ये युनायटेड नेशन्सचे जे फोर्सेस होते किंवा युद्धसामग्री जी होती त्याच्यासाठी जो बेस लागणार होता, तळ होता, तो जपानचा वापरला गेला. मग इथे जपानला ते युद्ध साहित्य पुरवण्यासाठी जे आपण लॉजिस्टिक म्हणतो ते क्रिएट करावं लागलं आणि मग त्याच्यामुळे जपानला एक फायदा झाला की ते एक त्या ह्याच्यामुळे त्यांची इकॉनॉमी सुधारली. आणि मग एकोणीसशे साठ पासून जपानने जपानची इकॉनॉमी वरती वरती चढत गेली.
बरोबर. पण मग आता तुम्ही जसं एक उदाहरण दिलं की हे युद्धाचं उदाहरण दिलं, कोरियन युद्धाचं, आणि त्याच्यामुळे एक प्रकारे डिफेन्सच्या जे काही सा साधन सामुग्री असते त्याची निर्मिती करणं किंवा त्या त्याचा उपयोग जो आहे तो आपल्या अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी करणं, असा त्यांना फायदा होत गेला. आज आपल्याला सुद्धा तेच दिसून येतं, म्हणजे भारतामध्ये सुद्धा डिफेन्स क्षेत्रावर जास्त खर्च होतो.
जपान डिफेन्स क्षेत्राच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नाहीये, पण एकोणीसशे साठ नंतर काय झालं मी सांगते तुम्हाला. जपानकडे लॉजिस्टिक होतं, त्या ह्या युद्धानंतर जपानचे आणि अमेरिकेचे संबंध सुधारले. म्हणजे एकेकाळी एकोणीसशे पंचेचाळीसला जपानवरती अणुबॉम्ब टाकले गेले, पण कोरियन युद्धानंतर जपानचे आणि अमेरिकेचे संबंध सुधारले आणि तेव्हा एक डॉलर बरोबर तीनशे साठ येन असा एक दर ठरला होता.
बरोबर.
तर जपानने काय केलं, इंडस्ट्रीजमध्ये टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनला जास्त महत्व दिलं. ते जे मॅन्युफॅक्चरर होते त्यांना जास्त सवलती किंवा सरकारी धोरणांमध्ये त्यांना एक त्यांनी एक्सपोर्टसाठी हे करावं म्हणून एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी जपानने बनवली. मग आता जे आपण म्हणतो मोठे ब्रँड्स जपानचे, टोकियो म्हणा, पॅनासॉनिक, कावासाकी, होंडा, हे सगळे जपानचे ब्रँड आहेत. ते साधारण सत्तर ते ऐंशीच्या दशकात फार मोठ्या प्रमाणावर नावारूपाला आले जगभरामध्ये. त्याची सुरुवात एकोणीसशे साठ नंतर झाली आणि तेव्हाचा जपानचा इकॉनॉमीचा ग्रोथ रेट होता तो सत्तरच्या दशकापर्यंत दहा टक्क्याच्या आसपास गेला होता.
अच्छा.
म्हणजे जापनीज इकॉनॉमिक मिरॅकल असं त्याला इकॉनॉमिक्समध्ये म्हटलं जातं.
इथपर्यंत जपानची अर्थव्यवस्था पोहोचली की दहा टक्के वेगाने, म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीला मी सांगते तुम्हाला, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेच्या वन थर्ड जपान होती आणि जपानची अर्थव्यवस्था होती.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं म्हणणं होतं की जपान कधीही अमेरिकेला मागे टाकेल आणि जपान पुढे जाईल.
हम्म. अच्छा. हम्म.
इतकं त्यांनी एक्सपोर्ट ड्रायव्हन इकॉनॉमीमुळे स्वतःचा स्वतःच्या अर्थव्यवस्थेचा फायदा केला होता.
हम्म.
आणि त्यात जपानचा जो स्टॉक मार्केट आहे त्याचा तो सेन्सेक्स आहे, आपल्याकडे बी एस ई सेन्सेक्स आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा, तसा त्यांचा निक्की आहे जपानचा.
हम्म.
तो निक्की ऐंशी हजारापर्यंत जाईल असं भविष्य वर्तवलं होतं.
हम्म.
तेव्हा तो जेमतेम पस्तीस हजाराच्या आसपास होता की लवकरच निक्की ऐंशी हजारापर्यंत जाईल असं म्हटलं गेलं.
अच्छा. हम्म. हम्म.
मग इथपर्यंत जपानने प्रगती केली की दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आणि अमेरिकेला टफ फाईट देईल, म्हणजे अमेरिकेला कधीही मागे टाकेल इथपर्यंत.
प्रगती केली. हम्म. अशी स्थिती होती ती.
हा,
पण मग नंतर म्हणजे आज जपानचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेला तंत्रज्ञान प्रामुख्याने याविषयी जपान जो आहे तो नेहमीच आघाडीवर राहिलेला आहे किंवा त्याच्यामुळेच तिकडचं तंत्रज्ञान वेगवेगळ्या देशांना पुरवणं आणि त्यातून आपला अर्थव्यवस्थेचा लाभ करणं हा त्यांचा एक ट्रेंड राहिलेला आहे.
हो हो
पण मग आता नंतरच्या काळामध्ये काय नेमकं घडत गेलं, काय बदल होत गेले ते सांगा. म्हणजे जिथपर्यंत प्रगती झाली, आपण म्हणतोय जपान जो आहे तो अमेरिकेला टफ फाईट देऊ लागला, पण त्यानंतर का त्यांची घसरण झाली किंवा त्याच्या मागे कारण काय?
हो हो एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये खूप जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये प्रभाव टाकणारी घटना घडली, त्याला म्हणतात प्लाझा अकॉर्ड.
हम्म.
एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये डॉलर हा बाकीच्या चलनांच्या तुलनेमध्ये सेहेचाळीस टक्के अप्रिशिएट झाला होता.
हम्म.
डॉलरची व्हॅल्यू वाढतच गेली, ती सेहेचाळीस टक्क्यांनी वाढली.
वाढत.
आणि त्याच्यामुळे पहिल्या पाच पंच्याऐंशी साली पहिल्या पाच इकॉनॉमी होत्या U S, Japan, U K, France आणि वेस्ट जर्मनी.
अच्छा.
तेव्हा वेस्ट आणि ईस्ट जर्मनी वेगळे होते, त्यामुळे वेस्ट जर्मनी.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये जपान आणि वेस्ट जर्मनी बरोबर दोन्ही मॅन्युफॅक्चरिंग हब होते, त्या दोघांबरोबर अमेरिकेचा ट्रेड डेफिसिट हा वाढत चालला.
हम्म. हो.
प्लाझा अकॉर्डला ह्या पाच देशांचे प्रतिनिधी एकत्र आले.
हम्म.
त्यांनी अमेरिकेने सांगितलं की राष्ट्राध्यक्ष होते रोनाल्ड रेगन, त्यांनी सांगितलं की ह्याच्यामुळे तुमच्या करन्सीची व्हॅल्यू कमी आहे आणि डॉलर सतत चढता राहिलेला आहे, त्यामुळे अमेरिकेचा ट्रेड डेफिसिट वाढतो आणि जर हे चालू राहिलं तर अमेरिकेचं ट्रेड डेफिसिट असाच वाढत राहील.
हम्म. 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 हम्म.
तर आता तुम्ही तुमच्या करन्सी अप्रिशिएट करायच्या आहेत आणि डॉलर डिव्हॅल्यू करायचे.
हम्म.
म्हणजे आत्तापर्यंत एकोणीसशे पंचेचाळीसला ब्रेटन वुड्स सिस्टम अस्तित्वात आल्यानंतर डॉलरचे एक डॉलरचं एक वर्चस्व आपण एक चलनी वर्चस्व असं म्हणू शकतो त्याला, असं ते स्थापित झालं हो जागतिक स्तरावर.
हम्म. बरोबर. जागतिक स्तरावर.
त्याच्यामध्ये डॉलर चढताच होता.
हं.
डॉलर डिव्हॅल्यू झाला अशी एकच घटना घडली एकोणीसशे पंच्याऐंशीला, की अमेरिकेने सांगितलं आता आम्हाला डॉलरची व्हॅल्यू कमी करायची.
हं, हं, हं. हं.
त्यात अमेरिकन बिझनेसमन जे होते, कॅटरपिलर किंवा I B M सारख्या कंपन्यांचे मालक, त्यांनी रेगनना सांगितलं जर जपानचा चलन दर असाच कमी राहिला तर एक वेळ अशी येईल की अमेरिकेमध्ये उद्योगधंदे शिल्लक राहणार नाहीत,
हं. हं. हां. बरोबर.
म्हणून ह्या चलन दराचा काहीतरी करा.
हं.
मग जपानला सांगितलं गेलं, जपान जर्म आणि जर्मनीला सांगितलं गेलं की तुम्ही तुमचं चलनाचं ॲप्रिशिएट करा.
हं.
आणि त्याचबरोबर इथे झालं होतं बाकीच्या ज्या युरोपियन कंट्रीज होत्या, युके आणि इंग्लंड त्या, आणि एक अगदी इव्हन जर्मनीचा पण, त्यांचा हा जो होता जीडीपी ग्रोथ रेट जो होता तो खूप कमी होता, नियर अबाउट वन पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षाही खाली.
हं. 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 बरोबर.
पण जपान मात्र तिकडे जवळजवळ दहा टक्क्यांनी प्रगती करत होता.
हं.
मग त्याचबरोबर त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर कमी करा, टॅक्स कट्स करा,
हं. बरोबर.
आणि मग त्याचा परिणाम जपानच्या इकॉनॉमीवरती झाला.
हं.
पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी पर्यंत जपानचा येन, म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीला जपानीज येनची किंमत होती एक डॉलर बरोबर दोनशे चाळीस येन.
हं. अच्छा.
तो अठ्ठ्याऐंशी पर्यंत एक डॉलर बरोबर एकशे वीस येन झाला, पन्नास टक्क्यांनी अप्रिशिएट झाला.
अच्छा. बरोबर.
पण इथे होतं कसं, जेव्हा चलनाचं अवमूल्य नसतं तेव्हा डॉलर स्ट्रॉंग आहे म्हणून जेव्हा इन्व्हेस्टमेंट येतात त्याच्या व्हॅल्यू इकडे वाढलेल्या असतात.
हं. हं.
त्याला असेट प्राइस बबल म्हणतात.
हं. बरोबर.
स्टॉक मार्केटमधल्या शेअर्सच्या व्हॅल्यू आणि रिअल इस्टेट सेक्टर त्या दोन्हीच्या व्हॅल्यू जपानमध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेल्या होत्या.
हं.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला जेव्हा एकशे वीस येन पर डॉलर झाला त्याच्यानंतर या सगळ्या किमती हळूहळू कमी झाल्या. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीमध्ये ह्या सगळ्या रिअल इस्टेट सेक्टर, स्टॉक्स याच्या वाढलेल्या किमती होत्या त्या कमी झाल्या.
हं. हं.
त्या नुसत्या कमी झाल्या एवढंच नाही तर बँका पण दिवाळखोरीमध्ये गेल्या.
हो, हो.
इतका पैशाचा फ्लो कमी झाला तिथे आणि त्याच्यामुळे त्याला asset asset price bubble burst असं म्हटलं जातं.
बरोबर. हं.
एकोणीसशे एक्क्याण्णवचा असेट प्राइस बबल बस्ट, की आतापर्यंत एक्सपोर्ट ड्रायव्हन होतं म्हणून जे डॉलर येत होते, डॉलर मग येनमध्ये कन्व्हर्ट होत होते, त्याची किंमत जास्त होती आणि मग त्याची किंमत जास्त होती म्हणून असेट प्राइस वाढलेली होती.
हं. हं.
मग जिकडे डॉलर बरोबर येन ॲप्रिशिएट झाला तिथे व्हॅल्यू मधला डिफरन्स कमी झाला, तसं इथे रिअल इस्टेट सेक्टर आणि स्टॉकला फटका बसला.
हं.
म्हणजे तेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशीला म्हटलं गेलं होतं निक्की ऐंशी हजार जाईल, तो ऐंशी हजार जाऊ दे, दोन हजार पंचवीस पर्यंत चाळीस हजार पण पार केलेले नाहीत निक्कीने.
नाही.
तेव्हाचा तेव्हाचा सगळ्यात जास्त हायेस्ट त्यांचा सेन्सेक्सचा आकडा आहे अडतीस हजारचा, अडतीस, आणि आत्ता रिसेंटली त्यांनी एकोणचाळीस हजार पास पार केले दोन हजार चोवीस मध्ये.
हं. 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 मग आज नेमकी अ, जी स्थिती आपण पाहायची झाली, तुम्ही हा सगळा अ, त्यांचा जो काय अ, इतिहास आहे किंवा आत्तापर्यंतची झालेली जे काही अ, अर्थव्यवस्थेत झालेले बदल किंवा चढता ग्राफ त्याचा जो आहे त्याविषयी सांगितलं. आत्ताची सध्याची स्थिती जपानची काय आहे? म्हणजे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने ते काम करतायत?
हां, एक तुम्हाला सांगायचं राहिलं, एकोणीसशे एक्याण्णव एक्क्याण्णवला असेट प्राइस बबल बस्ट झाल्यानंतर त्यांचा ग्रोथ रेट आहे तो खूप कमी आला, पाच सहा टक्क्यावरून आज जपानचा ग्रोथ रेट हा वन पॉईंट वन पर्सेंट.
हं. अच्छा. अच्छा.
इतक्या कमी दराने जपान प्रगती करतोय.
हं.
मध्यंतरी तो निगेटिव्ह होता, म्हणजे अर्थव्यवस्थेची प्रगती थांबलेली होती.
हं. थांबली.
आता वन पॉईंट वन, आत्ता जे आपल्या भारताचे जे जीडीपी ग्रोथ रेट आले एट पॉईंट टू पर्सेंट, सगळ्यांना धक्का दिला की साडेसात टक्के लोकांनी एक्सपेक्ट केले होते, मॅक्झिमम आठ टक्के, आठ टक्क्याच्या वरती गेला.
हं. हं. हां. <chuckles> बरोबर.
हे तेवढ्या मोठ्या प्रमाणात भारत प्रगती करतोय, पण जपानचा त्याच्यानंतर म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतरचं जे दशक आहे त्याला लॉस्ट डिकेड म्हटलंय जपानसाठी.
करतो. हं. अच्छा.
पण सांगायचं तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंत जपान परत तशी प्रगती करू शकलेला नाही.
हं.
त्यामुळे चार लॉस्ट डिकेड्स म्हटली तरी आपण चालेल.
हं, हं, हं.
आणि त्या डेमोग्राफिकल चेंजेस जे आहेत ते जपानसाठी खूप मोठं आव्हान आहे.
हं.
आज चाळीस टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या सरकारच्या सोशल सिक्युरिटी मेजर्सवरती अवलंबून आहे.
अवलंबून आहे. हं. हा जो मनुष्यबळाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, तर त्याच्यामध्ये बऱ्याच अ, ठिकाणी अशा पद्धतीने सांगितलं जातं, की जपानमध्ये जी तरुणांची संख्या आहे, ती कमी आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच अ, तशा पद्धतीचे मनुष्यबळ उपलब्ध होत नाही, जे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जे लोक लागतात. म्हणजे अ, प्रौढांची म्हणा किंवा वृद्धांची संख्याही वाढत चाललेली आहे आणि तो कुठेतरी त्यांच्या अ, अर्थव्यवस्थेवर एक मोठा त्याचा फटका बसतोय. तर त्याविषयी सांगा.
हो, वर्किंग पॉप्युलेशन कमी झाल्यामुळे त्यांना ते पुढे तशाच प्रकारे परत प्रगती करणं कठीण होत चाललंय.
हं.
त्यांनी बाकीच्या देशांना सांगितलं की आम्हाला वर्कफोर्स हवाय, खास करून जी वर्किंग पॉप्युलेशन आहे अठराच्या पुढचे, खास तरुण तरुण म्हणता येतील असे, कारण चाळीशीच्या पुढे कोणा कोणाला एक्सपेक्टेड नसतं, ते फार टॉप पोझिशन्स असतील तरच.
हं. हं. हं, बरोबर. बरोबर.
अठरा ते तीस हा फार चांगला वर्किंग एज ग्रुप असतो.
बरोबर.
त्यांनी बाकीच्या देशांकडे, खास करून भारताकडे मागितलेलं आहे वर्किंग वर्कफोर्स त्यांच्यासाठी, त्यांच्याकडे काम करण्यासाठी.
हं. हं, हं, हं.
पण आता ते किती जातील आणि त्याच्यावर त्याच्यानंतर जपानच्या ज्या जे हे आहेत बिझनेसेस आहेत त्याच्यावरती कशा प्रकारे इफेक्ट करतील हे नंतरच कळेल एक पाच वर्षानंतर.
नंतर. हं, हं.
कारण किती लोक इंटरेस्टेड आहेत जपानमध्ये जायला, तिथे राहायला, त्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे.
हं.
पण त्यात एक कसं कसं झालंय की आता जर जपानने ह्याच्याबद्दल कोणताही ठोस पावलं उचलली नाहीत
हं. हं.
तर जपान मेजर इकॉनॉमीमध्ये कुठेच राहणार नाही.
बरोबर. आणि आता पाचव्या क्रमांकावर आहे, आणखी खाली तो बसू शकतो.
हा जपानचा हो, वाचा म्हणजे एक सर्व्हे झालाय पब्लिश, सर्व्हे म्हणजे रिसर्च आहे पब्लिश झालेला, दोन हजार पन्नास मध्ये कोणत्या इकॉनॉमीज ह्या टॉपच्या असतील.
हम्म.
आत्ताच्या डेव्हलप इकॉनॉमीज सांगते मी तुम्हाला, ज्यां म्हणजे I am F किंवा वर्ल्ड बँकेचे तीन कॅटेगरीज आहेत.
हम्म.
एक डेव्हलप्ड इकॉनॉमीज आहे, दुसरी इमर्जिंग मार्केट आहे आणि तिसरी डेव्हलपिंग आहे.
हम्म.
आता डेव्हलप्ड किंवा ॲडव्हान्स इकॉनॉमीमध्ये कोण येतात? U S A, Germany, Japan, U K, France, Canada हे पहिल्या सहा क्रमांकावरती.
हम्म. हम्म.
आणि इमर्जिंग मार्केट इकॉनॉमीजमध्ये कोण कोण येतात? चीन, भारत, ब्राझील, रशिया, मेक्सिको, तर टर्की आणि रश टर्की आणि रशिया सांगितलं ना मी, हा हे रशिया आहे त्याच्यामध्ये पहिल्या सातमध्ये.
हम्म. सात.
हे इमर्जिंग मार्केट इंडोनेशिया सातवा सातव्या क्रमांकावर इंडोनेशिया आहे.
हो. हम्म.
हे सात आहेत इमर्जिंग मार्केटमध्ये, ह्याला ई सेवन म्हणतात.
हम्म.
तर दोन हजार पन्नास मध्ये अमेरिका हा एकमेव देश पहिल्या सात ह्याच्यामध्ये असेल आणि आत्ता हे ई सेवन मधले मी तुम्हाला सांगितले त्यातले सहा देश हे टॉपच्या सात देशांमध्ये असतील.
असेल. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यात तुम्हाला सांगते चीन अनडाउटेबली नंबर वन असेल हे तर नक्की आहे, पण दुसऱ्या क्रमांकावर भारत किंवा अमेरिका.
अच्छा. हम्म. भारत आणि अमेरिकेमध्ये स्पर्धा असेल, जशी पूर्वी जपान आणि अमेरिकेची होती तुम्ही सांगितलं तसं आता.
हो, अमेरिका एक हो स्पर्धा आहे. हो हो दुसऱ्या क्रमांकासाठी भारत आणि अमेरिकेची स्पर्धा आहे.
हम्म.
आणि हे खूप महत्वाची गोष्ट आहे की पहिल्या सात मध्ये पण जपान असणार नाहीये पुढच्या पंचवीस वर्षात.
हम्म.
ज्या आपण युरोपियन कंट्रीज ज्या युरोपियन कंट्रीज आपण म्हणतो की ज्या ऍडव्हान्स्ड आहेत, डेव्हलप्ड आहेत, त्यातल्या कोणत्याही पहिल्या सात मध्ये असणार नाहीयेत.
याचं मुख्य कारण काय वाटतं? म्हणजे एकतर टेक्नॉलॉजीचं जसं तुम्ही सांगितलं त्याचा त्याची निर्यात मोठ्या प्रमाणात होते, म्हणजे निर्यात करणारा देश म्हणून जपानकडे बघितलं जातं, जास्तीत जास्त निर्यात त्यांच्याकडून होते. आता आपल्या भारताचं जर उदाहरण घ्यायला तर भारत एवढी निर्यात करत नाही, पण आप जपानचं जर उदाहरण घेतलं आलं आणि आता अमेरिकेने टॅरिफ लावलेले आहे, अशा सगळ्या परिस्थितीत ते त्यामुळे अडचणीत आलेत असं म्हणता येईल.
मुळात जपानच्या अडचणी ह्या पहिल्यापासून सुरू आहेतच. आपण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून बघितलं तर जपानला फटका बसलेला आहे.
हम्म.
त्यात आत्ताचे बदललेले जिओपॉलिटिकल कंडिशन्स आहेत किंवा चीन बरोबरचा जो तणाव आहे त्यांचा तो आता वाढतो आहे दिवसेंदिवस, त्यामुळे त्यांना तो फटका बसतोय, त्याच्यामुळेही अर्थव्यवस्थेवरती परिणाम होतोच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जी दहा टक्के दराने प्रगती करणारी अर्थव्यवस्था होती ती आज जेमतेम एक टक्के दराने करते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्यासाठी जरी खूप मोठी धोरणं आखली तरी पण एकोणीसशे साठ मध्ये जी आपण जिओपॉलिटिकल कंडिशन बघितली तर आत्ता जे पुढे जाणारे देश आहेत त्यांच्याकडे तेव्हा काहीच नव्हतं, म्हणजे विशेष ते प्रगती करत नव्हते, त्यांची काही वेगवेगळी कारणं होती.
हम्म. हम्म. हम्म.
भारतासारखा देश तर सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेमतेम तेरा वर्षांनी खूप काही प्रगती करू शकत नव्हता. रशियाचे स्वतःचे काही प्रॉब्लेम्स होते.
हम्म.
रशिया पूर्ण खूप मोठा देश असला तरी त्याच्यामध्ये काय जो मोठा प्रदेश हा बर्फाळ प्रदेश आहे, त्यामुळे त्यांच्या इकॉनॉमीचे प्रॉब्लेम्स हे पूर्णपणे वेगळे आहेत.
हम्म. बरोबर.
चीन एकोणीसशे साठ मध्ये चीनही कुठे नव्हता.
हं.
चीन एकोणीसशे ऐंशी नंतर चीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग मोठ्या प्रमाणात वाढलं आणि चीन दोन हजार दहा मध्ये दुसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी झाला.
हं.
दोन हजार नऊ पर्यंत जपानच दुसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी होता.
हं. हं.
म्हणजे हे सगळे जे चेंजेस झाले की चीन म्हणा, भारत म्हणा, रशिया म्हणा, हे वेगवेगळ्या प्रकारे आपला आपली प्रगती करतायत.
हं.
ब्राझील सारखा देश आहे, त्यांच्याकडे नैसर्गिक खनिज संपत्ती जास्त आहे, ते
म्हणजे त्या देशांच्या तुलनेत जपानला जपान त्या स्पर्धेत राहिला नाही.
राहिलं नाही.
हं. मग आता तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आत्ताची जी त्यांची अ, स्थिती आहे, त्यांचं जे चलन आहे येनसारखं, हे याची घसरण झालेली पाहायला मिळते अ, डॉलरच्या तुलनेमध्ये. काय नेमकं कारण वाटतंय त्याच्यामागे?
आता हा येन कॅरी ट्रेडचा उल्लेख राहिला. जपानने जेव्हा असेट प्राइस बबल बस्ट झाले आणि त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर त्यांना पुन्हा कॅश फ्लो द्यायचा होता, तेव्हा त्यांनी इंटरेस्ट रेट कमी केले.
हं. हं. हं.
अगदी झिरो पर्सेंट पण इंटरेस्ट रेट आहे, काही वेळेस त्यांनी निगेटिव्हही इंटरेस्ट रेट केला.
हं.
त्यामुळे झालं असं की कर्ज स्वस्त झाली. जेव्हा इंटरेस्ट रेटच नाहीये म्हटलं, झिरो पर्सेंटला तुम्हाला इंटरेस्ट काही द्यायचंच नाहीये.
हं.
कर्ज स्वस्त झाल्यानंतर जसं जॅपनीज लोकांनी घेतलं तसं फायनान्शियल मार्केटमध्ये, ग्लोबल फायनान्शियल मार्केटमध्ये इतर देशांच्या लोकांनी येनमधून बोरोईंग केलं आणि काय केलं, दुसऱ्या देशांकडे जाऊन इन्व्हेस्ट केले.
हं. हं.
म्हणजे जर तुम्ही अमेरिकेमध्ये इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला तीन ते चार टक्के इंटरेस्ट रेट, युरोपियन कंट्रीजमध्ये केले तर सात ते आठ टक्के इंटरेस्ट रेट, भारतासारख्या देशामध्ये केले तर साधारण सहा ते सात टक्के इंटरेस्ट रेट.
हं. हं. हं.
म्हणजे हा इंटरेस्ट रेट तुम्हाला होता, तिकडून झिरो टक्क्याने कर्ज घ्यायचं, इथे इन्व्हेस्ट करायचं, इथे इंटरेस्ट मिळतो, ती तुमची खूप मोठी इन्कम झाली.
हं. हं.
आणि ह्या ह्याच्यामध्ये फायनान्शियल इन्स्टिट्यूशन मधल्या अमाऊंट काही लहान नाहीत ना.
हं.
आपण एक लाख किंवा कोटीपर्यंत विचार करू शकतो, त्यांचे बिलियन्स ऑफ डॉलर्स असतात, म्हणजे अब्जावधी रुपये, अब्जावधी डॉलर्स त्यांनी ते इन्व्हेस्ट केले.
बरोबर. हं. बरोबर. हं.
आता परिस्थिती अशी आहे, जर जपानने जर अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी इंटरेस्ट रेट वाढवला तर येन कॅरी ट्रेडमध्ये ज्यांनी इन्व्हेस्ट केलेली आहे ते लॉसमध्ये जातील आणि पटापट सेल होईल आणि फटका मोठ्या प्रमाणावर कोणाला बसेल?
हं. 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 हं.
अमेरिकेला.
हं.
कारण युएस ट्रेजरी बॉन्ड्समध्ये किंवा युरोपियन बॉन्ड्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैसे आहेत.
हं.
त्यामुळे आत्ताही म्हणजे कोण म्हणतं दहा डिसेंबर, कोण म्हणतं एकोणीस डिसेंबर की बँक ऑफ जपानचे गव्हर्नर इंटरेस्ट रेट डिक्लेअर करणार आहेत, अजून केलेला नाहीये.
हं. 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 <chuckles>
त्यात जपानच्या पंतप्रधानांनी काही ट्रिलियन येन्स मागितले आहेत त्यांच्या बँक ऑफ जपान, हो हो नव्या ज्या पंतप्रधान आल्या त्या त्यांनी, तर ते बँक ऑफ जपानने जर प्रिंट केले तर त्यांच्याकडे इन्फ्लेशनरी प्रेशर वाढेल.
हं. नव्या आता पंतप्रधान आलेले. हं.
म्हणजे त्यांना तसंही अर्थव्यवस्थेला सुधारण्यासाठी त्यांना काहीतरी आता मिरॅकल होण्याची गरज आहे.
हं.
एक दोन मिरॅकल जपानने बघितले, एक बूमचा मिरॅकल बघितला, एक asset price bubble burst miracle बघितला.
हं.
आता पुढे जायचं असेल तर कुठल्या तरी मोठ्या नक्कीच मिरॅकलची गरज आहे, नाहीतर जपानची इकॉनॉमी सुधारणार नाही.
हं. हं.
आता एकीकडे अ, म्हणजे तुम्ही म्हणता त्या पद्धतीने भारताकडे एक मोठं मनुष्यबळ आहे, तरुणांची संख्या मोठी आहे. अशा वेळेला तिकडे अमेरिकेने एच वन बी व्हिसाचा वे वेगळे नियम तयार केलेले आहेत आणि ते कुठेतरी अडचणीचे ठरत आहेत. अशा वेळेला जपानमध्ये जाणारे जे युवक असतील, शिक्षणासाठी जातील किंवा तिकडे स्थायिक व्हायचं असेल, तिकडेच काय नोकरीधंदा करायचा असेल, ते त्यांना कितपत अ, अनुकूल वातावरण आहे असं वाटतंय तुम्हाला?
जपानचे सरकारी धोरणं जी आहेत त्याच्यामध्ये त्यांना मेन म्हणजे वर्क फोर्ससाठी माणसं हवी आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते सवलती द्यायला तयार आहेत.
हं. हं.
पण किती जण जातील हा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
कसं होतं, डॉलर स्ट्रॉंग आहे म्हणून सगळे तिथे जातात, युरो स्ट्रॉंग आहे म्हणून लोक युरोपियन कंट्रीजमध्ये जातात.
हं. हं.
पण जेव्हा आपण म्हणतो की एक रुपया जर आहे, रुपयामध्ये एक रुपया, त्याची किंमत जॅपनीज येनमध्ये कमी होतीये, तर तो एक सायकोलॉजिकल इफेक्ट खूप खूप मोठा आहे.
हं. बरोबर.
जेव्हा आपण सांगतो डॉलरमध्ये आम्ही दहा हजार मिळवले, ते रुपयामध्ये एवढे एवढे होतात, पण येनमध्ये दहा हजार मिळवल्यानंतर ते रुपयामध्ये कमी होणार आहेत.
हं. हं. बरोबर.
हा, हा जो सायकोलॉजिकल इफेक्ट आहे त्याच्यामुळे किती जण जातील आणि काय याच्याबद्दल थोडीशी शंका आहे.
हं, हं.
आणि
आता आत्ताच्या या सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे जसं आता भारत आणि जपान यांच्यामध्ये फार अंतर राहिलेलं नाही. भारत चौथ्या क्रमांकावर आहेच, पण तरी खूप मोठं अंतर नाही. पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारत आणि जपान यांचे रिलेशन जे आहे ते म्हणजे अर्थव्यवस्थेच्या बाबतीत पाहायचं झालं तर ते कसे राहतील असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे भारताला त्याच्याकडून काय फायदा होऊ शकेल? जपानशी अ, आणखी वेगळ्या पद्धतीने अ, कस अ, जे काही त्यांचे व्यवहार असतील, आर्थिक व्यवहार किंवा अ, आयात निर्यातीचे व्यवहार असतील, तर या संदर्भात कसे हे संबंध राहू शकतात पुढच्या काळामध्ये?
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या दहा वर्षात आपण एक फॉरेन पॉलिसी बघितली तर आपण कोणावरही विशेष अवलंबून नाहीये.
हं. हं.
की जपान किंवा चीन म्हणा मोठ्या प्रमाणावर एक्सपोर्टसाठी अमेरिकेवर अवलंबून आहे, तसा भारत कोणत्या देशावर अवलंबून नाहीये.
हं. अवलंबून नाही. हं.
आपण जेव्हा कोणतेही करार करतो, द्विपक्षीय म्हणा किंवा बहुपक्षीय करार असतील, त्याच्यामध्ये दोन्ही बाजू बघितल्या जातात की आपण काय त्यांना प्रोव्हाइड करतो आणि ते आपल्याला कशाच्या बदल्यात काय देतात.
हं. हं.
आता राहता राहिला विषय एक रशियाचा, आता पुतीन आता आहेतच दौऱ्यावरती, पण त्यांच्याकडून तेल घेतलं गेलं कारण ते आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा स्वस्तात मिळत होतं.
हं. स्वस्त मिळालं. बरोबर.
त्यामुळे नेशन फर्स्ट ही पॉलिसी आपण प्रत्येक वेळेला ठेवली, ते जपानबरोबर पण ती तशीच राहील.
हं.
म्हणजे आता आपले बऱ्याच देशांबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे करार आहेत जे आधी आपण बघितले नव्हते.
हं. हं. बरोबर.
काही ठराविक देशां
छोट्या-छोट्या देशांबरोबर सुद्धा होत आहेत आणि लोक त्यावर म विचारतात की यांच्याशी कशाला करार करायचा?
हो, हो. म्हणजे आफ्रिकन देशांना जास्त कोणी विचारत नाही, पण त्यांच्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती आहे म्हणून पंतप्रधान त्या देशामध्ये जाऊन करार करतात, कारण नैसर्गिक साधन संपत्ती फार महत्वाची आहे.
विचारतात. हं. हं. बरोबर.
मग ते जेव्हा ते करार करतात तेव्हा आपल्याकडूनही त्यांना उपयोगी असलेल्या वस्तू तिथे दिल्या जातात.
हं.
तर असं देवाणघेवाण अशा प्रकारे आपण फॉरेन पॉलिसी ठेवलेली आहे.
हं. हं.
एक आपण ऑइल सोडलं तर खूप मोठ्या प्रमाणावर दुसऱ्या कुठल्या देशाशी अवलंबून आहोत नाही.
असं दिसत नाही.
आणि आता सेमी कंडक्टर सारखा जो खूप महत्त्वाचा इलेक्ट्रॉनिक्स आयटम मधला भाग आहे त्याच्यासाठी आपण प्लांट्स इथे भारतातच देण्यासाठी कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर सवलती दिल्या.
हं. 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 बरोबर.
मग त्याच्यामध्ये आपण आत्मनिर्भर होतोय अशा गोष्टीमध्ये की जी गोष्ट सगळ्या सगळ्यांमध्ये सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स आयटममध्ये वापरली जाते, म्हणजे आत्मनिर्भर आहे.
हं. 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 आ आता जपानचं एक म्हणजे आपल्या इकडे बुलेट ट्रेनचा जो प प्रकल्प होतोय किंवा भविष्यात होणार आहे. मेट्रो रेल्वेचं जाळं जे आहे ते अ, पसरतंय. या सगळ्यामध्ये जपानची अर्थव्यवस्था सुद्धा त्याच्यामध्ये अ, सहभागी आहे. त्यांचं सुद्धा याच्यात अ, मोठ्या प्रमाणावर त्यांनी पै निधी दिलेला आहे किंवा पैसा दिलेला आहे. तर याचा अशा पद्धतीने पुढे आपल्याला अ, ते वाढवण्यासाठी हे सगळं मेट्रो जाळं किंवा विकास करण्यासाठी, एकूण शहरांचा विकास करण्यासाठी तो कसा उपयोग होईल असं वाटतंय?
टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटमध्ये जपान पुढे आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला खूप पुढे जाण्यासाठी, आपल्याला ग्रो करण्यासाठी ते महत्वाचं ठरेल.
हं. हं, हं. जपानचा जो अ, पर कॅपिटा इन्कम आहे त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? म्हणजे त्याची काय स्थिती आहे सध्याची?
हा, जपानचा पर कॅपिटा इन्कम म्हणजे जेव्हा जपान दहा टक्के दराने प्रगती करत होता तेव्हा अमेरिकापेक्षाही जास्त झाला होता.
हं.
चाळीस हजार डॉलर्स इतका झाला होता पर कॅपिटा इन्कम, आणि आत्ता जपानचा पर कॅपिटा इन्कम तेहतीस हजार डॉलर आहे.
अच्छा. हं.
म्हणजे तो वाढायच्या ऐवजी कमी झाला. म्हणजे जपानची इकॉनॉमी जशी पुढे वाढत गेली, दोन हजार नऊ मध्ये सहा ट्रिलियन डॉलरपर्यंत वाढत गेली, नंतर इकॉनॉमी जी आहे ती कमी कमी होत गेली आहे.
कमी झालं. हं.
ती आता चार ट्रिल फोर पॉईंट नाईन्टीन किंवा ट्वेंटी असं त्यांचा हे आहे ट्रिलियन डॉलर्समध्ये.
हं. हं.
तर ह्याच्यामध्ये पर कॅपिटा इन्कम जास्त आहे कारण त्यांचं जीडीपी जास्त, एक्सपोर्ट ड्रिव्हन इकॉनॉमी आहे म्हणून.
हं. हं.
पण एक मला इथे सांगायचं आहे की पर कॅपिटा इन्कम ही जी संकल्पना आहे ती दुसऱ्या महायुद्धानंतर अस्तित्वात आली आणि ती संकल्पना एक भुसभुशीत पायावर आधारलेली आहे.
हं. हं.
त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगते.
अच्छा.
एका गावामध्ये शंभर माणसं आहेत, शंभर माणसं आहेत, प्रत्येक माणूस दहा लाख रुपये मिळवतो, प्रत्येक माणूस दहा लाख रुपये मिळवतोय ऍक्च्युअली, आणि मग त्याची टोटल इन्कम किती झाली?
हं. हं.
दहा कोटी.
हं.
पर कॅपिटा इन्कम दहा लाख.
हं.
पण एका गावामध्ये शंभरच माणसं आहेत, पण एकच माणूस आहे तो शंभर कोटीचा व्यापार करतोय, त्याची एकट्याची इन्कम शंभर कोटी आहे, पण पर कॅपिटा इन्कम किती?
हं. हां. हं.
एक कोटी.
एक कोटी. <chuckles>
म्हणजे इथे या दुसऱ्या उदाहरणामध्ये त्या बाकीचे नव्याण्णव लोक एक कोटी मिळवत नाहीयेत.
हं. म्हणजे आकडेवारीतून दिसतंय.
आकडेवारी काय दिसते? एक कोटी.
हं.
म्हणजे हे जी ही जी संकल्पना जी आहे, काय दुसऱ्या महायुद्धानंतर अस्तित्वात आलेल्या ज्या काही संकल्पना आहेत त्याच्यामध्ये ही संकल्पना अतिशय भुसभुशीत आहे.
हं. हं.
जी डी पी तशीच संकल्पना आहे, आपण त्याच्यावर परत कधीतरी बोलू.
निश्चितपणे. आता तुम्ही एक मुद्दा मगाशी उपस्थित केलात की जपानला एका चमत्काराची गरज आहे याच्यातून सावरण्यासाठी. तर काय वाटतं, म्हणजे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी सुधारणा कराव्यात किंवा अशी अपेक्षा आहे? म्हणजे साधारण एक प्रकारे तुम्ही अर्थविश्लेषक म्हणून जेव्हा सगळ्या याच्याकडे पाहता तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
हा एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा एक्सपोर्ट ड्रिव्हन इकॉनॉमी असते, एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी असते, तेव्हा त्या इकॉनॉमीला बाहेरचे जे शॉक्स असतात जिओपॉलिटिकल, त्याचा खूप मोठा फटका बसतो.
हम्म. हम्म. बरोबर.
जसा प्लाझा अकॉर्ड नंतर जपानला बसला.
हम्म.
भारत हा याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट का आहे? कारण domestic demand demand driven economy, म्हणजे भारताची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे, तेवढ्या मोठ्या प्रमाणावर डिमांड आहे.
हम्म. हम्म.
डिमांड आहे म्हणून बाहेरचे शॉक ही इकॉनॉमी ॲब्झॉर्ब करू शकते.
हम्म.
आत्ता रिसेंटली असं म्हणतात की या वर्षभरामध्ये सतरा बिलियन डॉलर्स फॉरेन इन्व्हेस्टर्सने काढून घेतले स्टॉक मार्केटमधले.
हम्म.
मग काढून घेतले तरी स्टॉक मार्केटवरती काय झालं? डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सने इन्व्हेस्ट केले.
हम्म.
म्हणजे कोणी येऊन भारतीय इकॉनॉमीला म्हणजे शॉक देईल अशी नाहीये.
हम्म.
तर ही हा एक जो ड्रॉबॅक आहे जपानीज इकॉनॉमीचा, एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी, त्याच्यावरती त्यांना हे करावं लागेल, वर्कआउट करावं लागेल.
अशी स्थिती नाही. हम्म. हम्म.
त्याच्याशिवाय त्यांची प्रगती शक्य नाही.
बरोबर. ठीक आहे, आपण ह्या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श केला. तुम्ही त्यांचा जो इतिहास आहे जपानचा, तिथे तिथून कशा पद्धतीने त्यांना बूस्ट मिळालं, कशा पद्धतीने ती झेपावलेली आहे अर्थव्यवस्था, हे तुम्ही सांगितलं. आणि सध्याची जी स्थिती आहे त्यांची ती सुधारण्यासाठी काय करता येऊ शकेल किंवा काय नेमकी परिस्थिती आहे त्यावर सुद्धा तुम्ही भाष्य केलं. तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या जपानच्या अर्थव्यवस्थेसंदर्भामध्ये हे विस्तृत असं विश्लेषण केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार. मित्रांनो, आत्ताच आपण गौरी अमृते पिंपळे यांच्याशी हा संवाद साधला आणि जपानच्या अर्थव्यवस्थेवर आपण हा सगळा प्रकाश टाकला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.